आज आपण फक्त ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीसमध्ये आपण मराठमोळी गुढीची साडी बनवणार आहोत. ही साडी बनवायला सोपी आहे, दिसायला सुंदर आहे. फक्त आपण ऐंशी सेंटीमीटर कपड्यामध्ये बनवणार आहोत. बघू शकता बत्तीस इंच याची लांबी आहे. तुमच्या समोरच मी याचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर बत्तीस इंच याची लांबी आहे. ऐंशी सेंटीमीटर फे पेक्षा फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. मी डबल फोल्ड कपडा एकावरती एक ठेवलेला आहे. अशा पद्धतीने कपडा सेंटरमध्ये कट करून घ्यायचा आहे. सेंटरमध्ये कट केल्यानंतर याची जो एक एक भाग जो आहे तो आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर मी एक कपडा घेतलेला आहे. त्यानंतर याची जी उलटी बाजू आहे ती वरती आहे. तर अशा पद्धतीने कोपऱ्यावरती आपल्याला दीड इंचावरती असं मार्किंग करून असा गोल राऊंड आपल्याला असा ड्रॉ करायचा आहे. एक लक्षात ठेवायचा आहे, ही फक्त कपड्याची उलटी बाजू आहे आणि उलट्या बाजूनेच आपल्याला हा जो आकार आहे तो असा ड्रॉ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे प्लेस्ट प्लेट टाकायचे आहे. तर प्लेट टाकण्यासाठी जेवढा तुमचा काठ असेल तेवढीच तुम्हाला इथे प्लेट घ्यायची आहे. जर तुमचा छोटा काठ असेल तर तुमची ही साडी खूप छान बनेल. तर जिथू जिथपर्यंत गोल आकार आहे तिथपर्यंतच आपल्या ह्या ह्या प्लेट्स ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर जिथून गोल आकार संपेल तिथून त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यानंतर प्लेट बनवायला बंद करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप करून घेतल्यानंतर आपल्याला वरची बाजू जी आहे ते शिवून घ्यायची आहे. जिथे आपण पिनअप केलेला आहे ती बाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. तर इथे मी शिवून घेणार आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला ही जी वरची जी बाजू आहे ती उलटी बाजू आहे. दुसरा कपडा जो आपण कट केलेला होता तो आपल्याला सरळ भाग एकावरती एक ठेवायचा आहे कपड्याचा आणि आपल्याला इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर मी इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे जॉईन केलेला तो अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. डबल फोल्ड करून एका बाजूने आपल्याला असं दाबटीप टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे असं फोल्ड करून दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ही बाजू जी आहे ती वरची ती उलटी बाजू आहे. फक्त यामध्ये तुम्हाला बाजू लक्षात ठेवायची आहेत. तर ही जी वरची जी बाजू आहे ती उलटी बाजू आहे. त्यानंतर आपल्याला इथे वरती जे आहे ते कोपऱ्यावरती सहा इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्यानंतर काष्टाच्या बाजूला आपल्याला एक इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि हे मार्किंगपासून आपल्याला या सहा इंचावरती जिथे मार्किंग केलेलं होतं आपण तिथं असं तिरकस असा टेप ठेवायचा आहे आणि अशी एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आणि ही लाईन ओढल्यानंतर आपल्याला ही कट करायची आहे. ही तिरकस लाईन अशा पद्धतीने आपल्याला कट करायची आहे. ही साडी बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे. तर मी एक तिरकस लाईन कट करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या काठांची सरळ बाजू आपल्याला खाली ठेवायची आहे, म्हणजे खालची सुद्धा बाजू सरळ आहे आणि काठांची सुद्धा बाजू आपल्याला सरळ ठेवायची आहे एकावरती एक अशा पद्धतीने आतमध्ये असे टाकून आपल्याला इथे सरळ ज्या बाजू आहे ते एकावरती ठेवून आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर काठ असे आतमधून बाहेर काढायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला साडीकडे फोल्ड करून आपल्याला इथे दाबटीप ठेव टाकायचे आहे. तर मी इथे साडीकडे फोल्ड करून इथे मी टॉपस्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे काठ अशा पद्धतीने टर्न करायचे आहेत.
तर अशा पद्धतीने टर्न करून आपल्याला इथे साईडला टॉप स्टिच करायचा आहे. त्यानंतर वरती सुद्धा काठांवरती आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी वरती सुद्धा काठांवरती शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे प्लेट टाकायचे आहे. तर प्लेट टाकण्यासाठी आपल्याला जिथे काष्टा आहे आपला, काष्टाच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला काष्टा व्यवस्थित करून घ्यायचा. काष्टाच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला प्लेट टाकायची आहे. अजिबात जागा सोडायची नाही, अर्धा इंच सुद्धा आपल्याला इथे जागा सोडायची नाही आहे. काष्टाच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने कपडा ओढायचा आहे आणि प्लेट टाकत जायचे आहेत. आपोआप प्लेट पडतात, अजिबात कपडा तुमचा उरणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट टाकायच्या आहेत. बघू शकता बनवायला खूप सोपी आहे, आपोआप प्लेट ज्या आहेत त्या पडत आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढचा सुद्धा प्लेट अशाच पद्धतीने बनवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तिसरी सुद्धा प्लेट मी ते बनवून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो कपडा उरलेला आहे, काठ उरल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला टर्न करायचा आहे कपडा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा टर्न करायचा आहे. आपोआप अशी प्लेट पडते टर्न केल्यानंतर. इथे पिनअप करायचा आहे वरती. पिनअप करून आपल्याला जो उरलेला कपडा आहे तो आतमध्ये टाकायचा आहे. तर जो काठा काठाच्या बाजूला जो उरलेला कपडा आहे तो असा आतमध्ये टाकायचा आणि ते सरळ शिवून घ्यायचा आहे. तर मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर जो हा उरलेला जो कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे कट केल्यानंतर याची रुंदी मोजायची आहे गुढीची. तर याची रुंदी माझी साडेआठ इंच आहे. जर तुमचे काठ साडीचे छोटे असतील तर याची रुंदी जी आहे ती कमी येऊ शकते. त्यानंतर एक एक जो कपडा आहे तो आपल्याला वरचा कपडा जो आहे तो एका बाजूने फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही उंची याची पाच सहा इंच ठेवू शकतात, फक्त रुंदी तुमच्या ज्या गुढीची रुंदी आहे तीच घ्यायची आहे. त्यानंतर कपडा एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा आहे, मध्ये आतमध्ये दोऱ्या ठेवायच्या आहेत. तर इथे जे आहे ते तुम्ही दोरी आतमध्ये ठेवून तीन बाजू शिवून घेतलेल्या आहेत. अशी एक कॅप आपण तयार केलेली आहे. आणि हे जे काठ आहेत आपले वरचे, ते काठ आपण असे साडीवरती ठेवणार आहोत आणि इथे सरळ शिवून घेणार आहोत. तर इथे शिवल्यानंतर इथे शिवल्यानंतर मागे सुद्धा आपल्याला काठी बसेल एवढाच कपडा ठेवायचा आणि मागे सुद्धा शिवून घ्यायचा आहे. तर आपली साडी जी आहे ती तयार आहे. फक्त आपल्याला इथे जे प्लेट आहेत ते हलू नये म्हणून आपल्याला इथे तुम्ही सुई धाग्याच्या मदतीने इथे टाके टाकू शकतात किंवा मग तुम्ही मशीनवर सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही मशीनवरती एक एक टाका टाकू शकतात. तर इथे जे आहे ज्यांना प्रॅक्टिस नाही आहे शिवण्याची त्यांच्यासाठी मी इथे जे आहे ते आपल्याला अशा सुई धाग्याच्या मदतीने आपण असे टाके टाकू शकतो किंवा मशीने सुद्धा शिवू शकतो. इथे जिथे दिसत नाहीये तिथेच आपल्याला अशा पद्धतीने टाका टाकायचा आहे. काठावरती टाका टाकायचा नाही, काठांच्या खाली आपल्याला अशा पद्धतीने कपडा असा वरती करायचा आहे आणि मग आपल्याला इथे जे आहे ते एक एक टाका टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही मशीनने सुद्धा टाकू शकतात.
पण कपडा इक इकडे तिकडे सरकतो. जर तुम्ही नवीन शिकाऊ असाल तर तुमचा कपडा सरकू शकतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही टाका टाकून घ्या, म्हणजे कितीही हवा आली तरी हे जे gudi आहे ती तुमची हलणार नाही आणि प्लेट इकडे तिकडे होणार नाही. अशा पद्धतीने मी प्लेट ज्या आहेत त्या शिवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली गुढीची साडी तयार झालेली आहे.
आज आपण अशी छान अशी मराठमोळी साडी बनवलेली आहे. ही साडी बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे, दिसायला खूप सुंदर दिसते. तर हे जे काष्टा आहे हा मागचा काष्टा आहे, साडीला मागे काष्टा असतो तो हा मागचा काष्टा आहे. आणि ह्या पुढच्या ज्या प्लेट आहेत ह्या प्लेट ज्या आहेत त्या पुढे पुढे असतात. तर शाही मस्तानीच्या प्लेट मी पुढे ठेवलेल्या आहेत. मराठमोळी साडी ही तयार झालेली आहे. तर अशी आपण नेसतो ती अशी साडी असते. तर ती साडी मी आज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे, कोणीही बनवू शकेल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही साडी बनवायला शिकवलेली आहे. आणि ह्या नवीन वर्षी तुम्ही ह्या गुढीपाडव्याला तुमच्या गुढीला अशीच साडी बनवा. खूप सुंदर अशी साडी मी ऐंशी सेंटीमीटरमध्येच बनवलेली आहे. तुम्हाला ही साडी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.